ऍसिडिटी खूप होते, त्रास होतो, जळजळतं, खूप मळमळतं, पोट असं गच्च वाटतं, भूक लागले पण जेवता येत नाहीये. बापरे, पोटात पण खूप दुखतं, असं वाटतं पोटात आग आग उठले नुसते. काय करू, काय पिऊ? पाण्यात ड्रामात जाऊन बसू का, का टपात जाऊन बसू? थंड कसं वाटेल? नाही, एवढी आग आग होते ना की काही सांगू शकत नाही. काय करू? नळाखालीच जाऊन बसते. सोडा आणून पिऊ का? आईस्क्रीम खाऊ की ताक पिऊ? नाही नाही, जाऊ दे, सगळं राहू दे, आधी चहा पिऊन घेते, चहाची वेळ झाली आहे ना. मग ते काय नाही होत, काय होणार आहे? खूप साऱ्या गोष्टी आहेत. जी ऍसिडिटी आहे ते प्रत्येक माणसाला भेडसावत असते. भयंकर प्रकारची ऍसिडिटी आहे. कोणाला कोणत्या रूपात त्रास देईल ना काहीही सांगता येत नाही. उपाशी राहिलं तरी ऍसिडिटी होते, पोट भरून खाल्लं तरी ऍसिडिटी होते, आणि तुम्ही थोडं थोडं खाल्लं तरी सुद्धा ऍसिडिटी होते. आपलं जे पोट आहे ना ते कसं आहे, ते तुमच्या कार्य करण्याच्या क्षमतेवर आहे. म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारचं काम करताय त्याच्यावरच ते सगळं पचवून घेतं. समजा कोणी खूप मातीकाम करत आहे, म्हणजे खूप मेहनतीचं काम करतंय, तर त्याला सहसा नॉनव्हेज वगैरे लगेच पचतंच. त्या लोकांना नॉनव्हेज खरंच पचतं. पण आपल्यासारखी व्यक्ती जर एका जागेवर बसून कामं करत असेल ना, तर आपल्यासारख्या माणसांना नॉनव्हेज हा प्रकार पचत नाही. आपण खूप खूप मग कटाकटीने एक व्हेज पचवू शकतो, पालेभाज्या वगैरे, आणि तेच अतिउत्तम आहे आपल्या जीवनशैलीसाठी. जे ऑफिसमध्ये जॉब करतात, जे घरी बसून आहेत, त्यांनी सहसा तेलकट, तिखट आणि मांसाहार जास्त न केलेलंच बरा. थोडा थोडा करावा, जेणेकरून तुमच्या शरीराला पचेल असा, तोच अतिउत्तम आहे. आणि ज्यांना खरंच खूप मेहनतीचं काम आहे, जे माती काम करतायत, जे बिगारी काम करतायत, जे ओझं उचलायचं काम करतायत, म्हणजे हे काय ते माथाडीचं काम करतात, त्या लोकांना मटण, चिकन ह्या गोष्टी खरंच पचतात. इवन मी माझ्यावरून तुम्हाला नेहमी एक्सपिरियन्स सांगत असते की मला जशी माझी एज्युकेशन कंप्लीट झाली तसं मी रिलॅक्स होते घरी. आता माझं सगळं चालणं फिरणं जास्त बंद झालं होतं, मी रिलॅक्स होते. तेव्हा मला जाणवलं की माझ्याही छातीत काळजामध्ये दुखतंय. मला इवन दोन गोष्टींची खूप ॲलर्जी सुरू झाली, एक ज्वारीची भाकरी आणि अंड्याची भुर्जी. किंवा अंड मला बिलकुल जमत नाही आणि ज्वारीची भाकरी ही बिलकुल जमत नाही. एवढे डॉक्टर केले, बापरे, कुणी काहीही सांगायला तयार नाही का दुखतंय. जेव्हा ते दुखायला सुरुवात होते इथे काळजामध्ये इथे, तेव्हा असं वाटतं की मी संपली, आता माझं काही खरं नाही, उद्याचा दिवस मी बघू शकेल की नाही, एवढं दुखतं, अक्षरशः घाम वगैरे फुटतो, बापरे, आणि हातपाय पूर्ण गळतात, इतकं दुखतं. आणि हे कशामुळे? फक्त ॲसिडिटीमुळे.
आमचं घरचं जेवण हे खूप सिंपल पद्धतीचं होतं, तरीही ते पचत नव्हतं. का तर आपल्या शरीरातली जी इंजिन पद्धती आहे ते ॲक्सेप्ट करत नव्हतं. कारण एवढी मला वाटते फर्स्ट टू 15पर्यंत जे एज्युकेशन चालू होतं त्यात अजिबात ब्रेक नव्हता आणि अचानक ब्रेक मिळाला, घरी आराम. जसं संडे असला तरी पण संडेला आपण काहीतरी रायटिंग वगैरे करत असतो या बाहेर खेळायला वगैरे जात असतो, पण नंतर एज्युकेशन संपल्यावर पूर्ण रिलॅक्स झालो आणि तेव्हा तो त्रास सुरू झाला. ह्या गोष्टीसाठी मी एवढे डॉक्टर केले, कोणी सांगतंय काहीतरी झालं असेल, कोणी म्हणे सोनोग्राफी कर, कोणी म्हणे एंडोस्कोपी कर, ह्या सगळ्या गोष्टी करण्यात आला. पण नंतर जेव्हा मी MD doctor यांच्याकडे गेले, जे MD झालेले आहेत, त्यांनी सगळे रिपोर्ट्स माझे केले आणि मला सांगितले की तुला फक्त आणि फक्त आणि फक्त ऍसिडिटी आहे. पण जेव्हा मला त्रास व्हायचा तेव्हा मी मेफ्टल स्पास टॅबलेट खायची. ज्या महिला सहसा पिरियडमध्ये खातात तेव्हा पिरियडमध्ये पोट वगैरे दुखतं पाळीमध्ये, तेव्हा त्या गोळी खातात. ती मी गोळी खायची, मला थोडं फिलिंग बेटर वाटायचं, पण एवढं नाही. तो पूर्ण पेन, पूर्ण तो त्रास मी 4-5 तास सहन करायचे, इकडून तिकडून उलती पालती होऊन शेवटी मी ह्याच्यावर प्रेस करून उपडी झोपायचे <clears throat> आणि तेव्हा कुठे मला थोडं फिलिंग बेटर वाटायचं. पण जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की तुला ऍसिडिटी आहे, तुझ्यासाठी एक सगळ्यात उत्तम आणि बेस्ट उपाय आहे, तू सकाळी उठल्यावर भरपोट जेवायचं, पूर्ण पोट भरून जेवायचं आणि दिवसभर 2-2 तासांनी थोडं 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 खायचं. पण हा शेड्यूल्ड आपल्या मुलींना जमणारा आहे का? नाही आहे. सो मी माझीच पद्धती यूज केली आणि मी स्वतःला समजावलं की आपल्याला ही जीवनशैली स्वतः शरीराला समजावं लागेल की माझी ही जीवनशैली नाही आहे, 2-2 तासाने नाही खाऊ शकत. सो सकाळी पोटभर तरी कसं खाणार, उठल्या उठल्या सुद्धा ऍसिडिटीमुळे पूर्ण जेवण जात नाही. पण डॉक्टर म्हणे की तू पोटभर खा, त्याशिवाय तुला जमणार नाही. कारण माझ्या एवढं दुखतं, जर कधी कधी मला वाटते 2-3दा जेव्हा पावसाळ्यात घरात पाणी घुसलं होतं तेव्हा रात्रीचं जागरण झालं होतं 4-5 वाजेपर्यंत, मॉर्निंगच्या 5 वाजेपर्यंत जागरण झालं आणि झोपलो. अक्षरशः दुसऱ्या दिवशी जे पोटात दुखत होतं तेव्हा सुद्धा असं वाटलं की मी उद्याची मॉर्निंग बघू शकत नाही, एवढं पोटात दुखायचं. खूप सहन करून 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 शेवटी तो त्रास 4 तासा 5 तासानंतर आपोआप कमी व्हायचा. कधी कधी काय होतं की आपण ना पोटामध्ये पित्त झालं ना, एक मला समजलं की आपण साठवून नाही ठेवू शकत, आपण 2-3 प्रकारे ते काढू शकतो. एक तर तुम्ही पोट साफ होण्याचं औषध खा, किंवा दुसरं तुम्ही भरपूर पाणी प्या. भरपूर पाणी प्यायल्यानंतर आहे ना उलटी झाली पाहिजे, जेणेकरून तुमचं जे आम्लपित्त आहे ते तोंडातून बाहेर पडेल. सगळ्यात बेस्ट उपाय आहे. तुम्ही सोड्याने तात्पुरत्या प्रकारे तुमचं ऍसिडिटी घालवू शकता या इनो, ह्या एक नॉर्मली गोष्टी आहेत, याने तुम्ही अजिबात पित्त तुमचं थांबवू शकत नाही. सहसा मलाही आयडिया दिलेली आहे की तू ताक पिऊ शकते, पण ते आंबट ताक प्यायल्यानंतर सुद्धा मला ढेकर यायच्या, आंबट आंबट दही खाल्ल्यावर ढेकर यायच्या. आणि सहसा दूध उलट म्हणतात की दूध प्यायल्याने ही ऍसिडिटी कमी होते, पण नाही, दुधाने सुद्धा ढेकरा येतात. काही जणांचा अनुभव असेल की दुधाने मला ढेकर येत नाही, माझी ऍसिडिटी कमी होते. पण जर तुमच्या शरीरामध्ये आम्लपित्त हा प्रकार जर आहे तर तुम्ही प्यायलेले जे दूध आहे त्याचं सुद्धा दहीच बनणार. ओके, म्हणजे पटतंय तुम्हाला मी काय बोलते ते? जरी तुम्ही दूधही घेतलं तरी ते दहीच बनणार. त्यामुळे ऍसिडिटी हा प्रकार खूप म्हणजे खूप भयंकर आहे. मला तर भीतीसुद्धा घातली गेली होती की तुला अल्सर झालेला आहे की काय. मी 2-3 वेळा स्वतःच्या सोनोग्राफीसुद्धा करून घेतलेल्या आहेत, पण त्या सगळ्या नॉर्मल आलेल्या आहेत. आम्ही तुम्हाला सांगेल, लास्ट मी जून महिन्यातसुद्धा, आता जे गेल्या 6-7 महिन्या अगोदर जून महिन्यातसुद्धा मी सोनोग्राफी केली होती. जे आपल्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं जे हॉस्पिटल आहे, गंगूबाई हॉस्पिटल, तिथे जाऊन मी स्वतःची सोनोग्राफी केली होती. तिथे सुद्धा सोनोग्राफी नॉर्मल आली, पण त्यांनी मला पुन्हा एक ओपिनियन दिलं की तुम्ही एंडोस्कोपी करून घ्या. आणि मला अक्षरशः भीती वाटते, कारण एंडोस्कोपी म्हणजे तोंडातून कॅमेरा जाणार आपल्या छातीमध्ये आणि तिथे चेक केलं जाईल की तुमच्या पित्ताशयाला या काळजाजवळ कुठे अल्सर वगैरे झालेला आहे का. सो माझी तेवढी डेअरिंग नाही आहे. आणि मला वाटतं की जून महिन्यात जो मी ते मला थोडासा मला तो इन्सिडेंट डेंजर वाटला का कोणास ठाऊक, तेव्हापासून माझ्या पोटातच दुखलेलं नाही आहे. <laughs> कारण 3-4 महिने मिस्टरांच्या ॲक्सिडेंटमध्ये इकडे तिकडे धावपळीत गेले, काळजी घेण्यात गेले. आणि मला वाटते की माझं माइंड त्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या की काही नाही होत आहे तुला. मी स्वतःला खूप हँडल केलं आणि त्या दुखण्यावरून माझं लक्ष दुर्लक्षित केलं असं मला जाणवलं. कारण आपली बॉडी, आपली मेंदू हे खूप तीक्ष्ण आहे हे मला थोडंसं समजलं. पण सहसा काही घरामध्ये लहान मुलांना सुद्धा ऍसिडिटी होते का? जेवताना हमखास मोबाईल लागतो, टीव्ही लागतो. टीव्ही, मोबाईल हा जेवताना अजिबात बघू नये, कारण आपलं डोकं हे पूर्णतः शांत हवं. आपल्या पोटाला, डोक्याला माहिती असावं की आपण जेवतोय आणि ते पूर्ण मनाने आणि प्रेमाने जेवलं पाहिजे, तर ते तुम्हाला पचेल. जर तुम्ही घाई गडबडीत घासबास काहीतरी अक्साबक्षी खाल्लं, वडू वडू वडून टीव्ही बघताय, कोणी 2 तास जेवेल, आई किती ह्या गोष्टीने अजिबात तुमच्या शरीराला ते अन्न लागत नाही. कोणाचे तर केस गळतात, कोणाचा चेहरा खराब होतो. म्हणजे कोणी कोणी म्हणतं ना की माझा फेस क्यूट दिसत नाहीये, माझ्या अंगालाच लागत नाहीये, तर त्याचा प्रकार हा सुद्धा आहे. तुम्ही मनपूर्वक आणि शांतीने आणि खूप शांत पद्धतीने चांगलं जेवण जेवावं आणि उत्तम जेवण करावं आणि सकस आहार घ्यावा, हाच यामागचा उद्देश आहे. तर काही जण म्हणतील आम्ही सकस आहार घेतो तरीही मला ऍसिडिटी होते. तर जीवनशैली आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने जीवनशैली वापरा. जसं म्हणजे एक नियम ठेवा, कधी कधी पूर्ण नियमाने चालू नाही जमत. मग 7 वाजता हे खायचं, मला 10 वाजता ते खायचं, मला 12 वाजता हे खायचं, पूर्ण ते टॅकल तुम्ही शरीराला त्रास नाही देऊ शकत.
शरीर आहे, तुम्हाला भूक लागली ना त्यावेळेला तुम्ही खाऊन घ्या, पण एक टायमिंग आहे, 10च्या आत नाश्ता, 1-12च्या आत जेवण, संध्याकाळी 8च्या अगोदर तुम्ही जेवून घ्या आणि थोडंसं फिरता राहा. शरीराला जेवढं तुम्ही रिलॅक्स करणार तेवढं तुम्हाला त्रास होईल. तुम्ही रोज 20 मिनटं तरी चालायला गेलंच पाहिजे, व्यायाम केलाच पाहिजे, हा बेस्ट आहे. आता मी स्वतः 7 महिने रिलॅक्स आहे, माझ्या पोटातही नाही दुखत, पोटात म्हणजे काळजाजवळ नाही दुखत आहे. आणि माझा तो मोटिव्ह आहे तो ऍसिडिटी आहे आणि मला खूप त्रास होतो. इवन माझे वडीलही आहेत, त्यांनाही ऍसिडिटीचा खूप त्रास आहे. त्यांना तर हा त्रास होतो की त्यांचं पोट गच्च फुगतं, पाणी पिऊ ना पिऊ, जेवो या ना जेवो, त्यांचं पोट हे गच्च फुगलेलं असतं. मग शेवटी त्यांना जमिनीवर इकडून तिकडे इकडून तिकडे लोळावं लागतं, तेव्हा त्यांचं पोट मोकळं होतं. आणि हा प्रकार खूप भयंकर आहे. मी त्यांना पुन्हा डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे. लास्ट टाइम पण त्यांना डॉक्टरांकडे ॲडमिट केलं होतं, कारण कधी कधी काय होतं, ऍसिडिटी हे खूप वरच्या थराला जाते, तेव्हा आपल्याला डॉक्टरांकडे जाणं खूप गरजेचं आहे. आपण घरच्या घरी गोळ्या, टॅबलेट्स वगैरे जसं ते आम्लपित्ताच्या गोळ्या आहेत त्या घेऊ शकत नाही. नॉर्मली ठीक आहे आपण घेतल्या, पण जेव्हा जास्त त्रास होतो तेव्हा खरंच तुम्ही जा, डॉक्टरांचा सल्ला घ्या, हा खूप महत्त्वाचा आहे. वात आम्ल हे प्रकार खूप डेंजर आहेत, पण जर तुम्ही तुमच्या शरीराला जीवनशैलीमध्ये उतरवलं तर तुम्हाला त्रास खूप कमी होईल. माझं सांगणं एवढंच आहे. आता स्वतः मी सुद्धा त्या गोष्टीतून बाहेर गेले, कारण आपल्याला माइंडने पण स्ट्रॉंग राहावं लागतं. माइंडने जर तुम्ही स्टेबल असाल तर ठीक आहे. आता तुम्ही म्हणणार की मी चिकन आणि मटन खातो ना, आम्हाला बिलकुल पचत नाही, कसं पचेल? तुमचं काम जर खूप मेहनतीचं असेल तर तुम्हाला पचेल, पण मेहनतीचं कामच नाही तर ते पचणार नाही. मी स्वतः माझं मटन चिकनसुद्धा कमी केलेलं आहे. मी जरी मटन चिकन घरात बनवलं तरी मी नुसतं त्यात ते मसाला मसाला रस्सा रस्साच घेऊन खात असते. मी त्या मटन चिकनला बिलकुल हात लावत नाही. मी म्हटलं देवा परमेश्वरा मला काही नको हे सगळं, कारण जेव्हा ते दुखायला लागतं ना तेव्हा सहन होत नाही. आणि तिखट तेलकट कधी कधी ठीक आहे, पण जास्त तुम्ही खाल्लं तर तुम्हाला त्रास होईलच ना. नॉर्मली खा. आपल्या satarkar भागामध्ये, या सोलापुरी कोल्हापूर भागामध्ये खूप तिखट खाल्लं जातं, झणझणीत असं मिरचीचा ठेचा, तांबडा पांढरा रस्सा. आता मी satarkar असल्यामुळे, सातारा तालुका मान या भागातले असल्यामुळे आमच्याकडे तर एकदम तिखट प्रकार आहे. आमच्याकडे स्पेशल काळा मसाला असतो, कांदा लसूण मसाला, तर आम्हाला तिखट लागतंच. पण मी स्वतः मुद्दाम आता माझं तिखटही कमी केलेलं आहे, तरीही मला अधीमध्ये त्रास होतो, पोटात जळजळतं, तर मी कंटिन्यू पाणी हे पित राहते. आणि मी अजून एक महिलांना सांगेन की ज्या महिला खूप कामामध्ये असतात, बिझी असतात ऑफिसमध्ये, त्या वारंवार टॉयलेटला जावं लागू नये म्हणून पाणीही खूप कमी पितात. तर पाणी प्या, भरपूर पाणी प्या, जेणेकरून तुमच्या लघवी वाटे त्या पूर्ण जे ॲसिडिटीचे जे काही असतील ना नॉर्मली काही, तर ते निघून जातील. ऍसिडिटी ही खूप डेंजर आहे. पाणी भरपूर पिल्याने तुमचं शरीर हे पूर्ण क्लिअर राहण्यास मदत राहील. त्यामुळे आणि त्या महिलांचं चुकत नाही, त्यांना खूप कामं असतात, त्यामुळे वारंवार आपण जाणं येणं जाणं येणं जावं लागू नये, त्यामुळे त्या टाळत असतात त्या गोष्टी, तर त्या नसाव्यात. आणि ठीक आहे, मग तुम्ही घरी आल्यावर पाणी प्या ना.
सकाळी कामाला जायच्या अगोदरच सकाळी पाणी प्या आणि कामावरून आल्यावर कंटिन्यू मी तेच करत असते. जेवण बनवता बनवता अर्धा अर्धा ग्लास, इकडून अर्धा ग्लास, परत अर्धा ग्लास, असं असं कंटिन्यू कंटिन्यू मी एक तासामध्ये मला वाटते अर्धा लिटर तरी पाणी मी पिऊन टाकतेच टाकते, अर्धा लिटर. हा, तर ठीक आहे. मग त्यामुळे तरी मला स्वतःला असं जाणवतं की बाबा ऍसिडिटी कम हो रही आहे, कारण ऍसिडिटी जाम डेंजर आहे. त्याला गोळ्या बिळ्या किती खाल्ल्या तरी त्रास होतो. काही लोकांच्या अंगावर तर पित्तसुद्धा उठतं, ते खूप बेकार आहे. असलेले गांध्या गांध्या उठतात, मग त्याला पण तुम्ही गोळी खाता, किती बेकार आहे. आणि ते शरीर बघितलं ना, ते अंगावर पित्त उठलेलं सगळ्या अशा फोड्या फोड्यासारखं, नको असं वाटतं. मग त्याच्यावर एकच उपाय आहे माझ्याकडे. जर अंगावर तुमच्या गांधण्या येत असतील ॲसिडिटीमुळे तर तुम्ही लिंबू आहे, अर्धा लिंबू, त्याच्यामध्ये एवढंसंच पाणी घ्या आणि तो पूर्ण अर्धा किंवा एक लिंबू असेल तर पूर्ण पिळून घ्या. पूर्ण पिळलात ना तर त्या साखर काही टाकू नका, जरासं मीठ टाका हवं असेल तर ते पाणी तसंच प्या. सहसा त्या गोष्टीसुद्धा अंगावर जे आलेल्या गांधण्या आहेत ना त्या जातात 5 मिनिटानंतर. आणि काही जणांच्या जर नाहीच गेल्या तर मग तुम्ही गोळीच खा. पण हा उपाय बेस्ट आहे जर कोणाच्या अंगावर गांधण्या उठत असतील तर ॲसिडिटीमुळे, कारण त्या उठल्यावर खूप अंगावर खाज येते. सिरियस मॅटर असतो तो, आणि खाज आल्यावर माणसाला अस्वस्थ होतं, फार बसवत नाही खाली. तर लिंबूचा उपाय नक्की करून बघा. लिंबू पिळून घ्या एवढ्याशाच पाण्या, एक छोटासा ग्लास असतो एवढा, लहान मुलांचा तुमचा असेल, 2-3 घोटाचं पाणी असतं हो, ते घ्या. त्याच्यात पूर्ण लिंबू पिळा किंवा अर्धा पिळा, तुम्हाला जमेल तसं. त्यात मीठ, जरासं मीठ टाका, साखर टाकू नका, आणि तसंच ते सिप डायरेक्ट घ्या, बरं वाटेल, अंगावरच्या गांधण्या निघून जातील. तर हा उपाय नक्की करा. आणि माझा मी एक्सपिरियन्स सांगितलेलाच आहे, मलाही खूप भयंकर एक्सपिरियन्स आहे ॲसिडिटीवर. हां, आणि पुढे जर मला काही अजून एक्सपिरियन्स आले तर मी नक्की तुमच्याशी शेअर करेन. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तर प्रत्येकाने स्वतःची काळजी नक्की घ्या ॲसिडिटीवर, आणि तिखट तेलकट जास्त खाऊ नका, तर गरमी येणार आहे. आणि गरमीत जास्त मांसाहार पण करू नका, टाळा जरा ज्यांना ऍसिडिटी होते ते. तर भेटू पुन्हा.